रमेश भंडारी आणि माझे प्रोग्राम तुम्ही इंस्टाग्रामच्या माध्यमातून रमेश भंडारी मिमिक्री जे माझे महाराष्ट्रभर प्रोग्राम चालू असतात ते पाहू शकता. पण मी एकटाच काय बोलतोय? अरे परश्या उठ, अरे कुठे आलो ते तर बघ.
अरे कुठे आलो आपण?
अरे आपण आलोय दिवा कोलीवाडा इथे आगरी महोत्सवला.
अरे मग माझी ओळख करून दे ना.
अरे तुझी काय ओळख करून द्यायची?
अरे दादा!
खरं तर हल्लीचं जग असं आहे की आपण दुसऱ्याला बरं म्हणालो तर लोक आपल्याला बरं म्हणतात. मी तुझं नाव घेतो, तू माझं नाव घे. तर मित्रांनो, हाय परश्या आणि मी
कादर खान,
अरे मी तुझं चांगलं नाव घेतो ना राजा, तू पण माझं. तर मित्रांनो, हाय परश्या आणि मी ए हम्म, मैं क्या शाहरुख लागता का?
शाहरुख खान.
खरं तर याच्याकडे लक्ष नका द्या, मला सवय मध्ये मध्ये बोलायची.
आणि सर्व चमचेगिरी करायची.
अरे काय बघतोय?
अरे त्या अवनी ताई आहेत ना त्या?
हा बरोबर.
अरे त्या मला माहित आहे, लोकांच्या कार्यक्रमात जाऊन नुसते ढवले ढवल करतात त्या.
अरे बाबा, त्या ढवला ढवल नाही करत, त्या धवलारी नाहीत. त्या उलट त्या कार्यक्रमाची शोभा आणतात. आपल्या जसं फक्त ब्राह्मण येऊन मंगलाष्टक गातो, पण त्याच्या आधीच जेवढ्या आपल्या विधी असतात त्या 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 लोकांना सांगतात, उंबर असा थावराचा, ह्या करायचा, त्या करायचा, त्या त्या आपली संस्कृती टिकवत आहेत. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ दे. ते फिरोज सर पण बोलत होते, कारण असं म्हणतात कलाकार कभी मरता नहीं, जिंदा दफनाया जाता है. किसी भी कलाकार की कब्र खोल के देखो, तालियों की गड़गड़ाहट में जिंदा पाया जाता है.
अरे फिरोज सर,
अरे म्हणजे ते अर्जुन नाही का झालेत महाभारतातले?
मग त्यांना सांगतो तुझं नाव, एक बाण मारायला तुझ्या.
माझ्या काय बाण मारू नको. इथं खूप महिला वर्ग आहे आणि मला टाइम थोडा दिलाय, तर मी एक उखाणा ऐकवतो जो माझा महाराष्ट्रात खूप फेमस आहे.
काही फेमस नाही.
अरे चल. आणि त्याला भरपूर ठिकाणी खूप बक्षिसं भेटले. एक ठिकाणी तर दोन हजार रुपये भेटले ते.
अरे दोन रुपये पण कोणी दिले नाही.
गपरे. आणि तो उखाणावाला इथं जो रिपीट ऐकवेन त्याला मी पाच हजाराचं बक्षीस देईन, ठीक आहे? तो उखाणा असा आहे: जिन जिन जिन्यात बसले ते मेन्यात साडी चोली, अंगात लाल गुलाल, वांगात लवंगा, मोत्याच्या जायफळ, सोन्याचा चांदीचा गुलाब, सोन्याच्या किल्ल्या किल्ल्याने उघडल्या खोल्यात खोल्या सात खोल्या खोल्यात परात पराती भात वातावरण वर्ण तूप तुपासारखा रूप रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, आत्यांचं बालनपण वंशांचं बलिदर्पण, तात्यांचं खोपटं उरलं सुरलं, शिंकेला डांगलं, शिंकट उडलं, मडकं बुडलं, मडकं बुडलं, परतदारी ओघळ गेला, महाद्वारी महाद्वारी पंते होते एकशे साठ, चंदूरावांचं नाव घेते सोडा माझी वाट, माझी वाट, माझी वाट. अरे तुला काय झालं?
अरे माझं डोकं दुखायला लागलं.
माझं जेव्हा पण डोकं दुखतं मी काय करतो माहिती का?
काय करतोस?
मस्त माझ्या बायकोला फोन लावतो आणि तिच्याशी रोमांटिक बोलतो.
अरे मग तिचा नंबर मला पण दे ना.
तुला त्याच्यासाठी इथे आणलाय का? मी काही कलाकारांचे तू नावं घे, आवाज काढतो, कारण आपल्यालाही दूर कर. मी शहापूरवरून आलोय, ठीक आहे?
निळू फुले.
राम राम मंडळी, काय म्हणता? आता सगळ्या कलाकारांना वाड्यावरच घेऊन जातो आणि तुम्ही जर टाळ्या वाजवल्या तुम्हाला इथं धोत्रात घेतो, विषय कट. कारण माझी आई म्हणजे कलाकाराला जो साथ देत नाही ना त्याला असं नाडीला धरून काय असं खेचून खेचून मारलं पाहिजे या मायला.
आवाज तर मी खूप काढतो, पण जो माझा प्रसिद्ध आवाज आहे तात्या विंचूचा, त्याच्यासाठी खूप सारा रिबाब द्या आणि आवाज वाढवा. पूर्ण दिवा कोलीवाडा असा दणाणला पाहिजे, जेवढा वाढवता येईल तेवढा वाढवा. आणि त्याच्यासाठी एक पवार साहेबांचा आवाज, की पवार साहेब खूप आवाज काढतो मी, पण तो आवाज बघा, आवडला तर टाळ्या वाजवा, ठीक आहे.
रिबा कोळीवाड्यापैकी जो हा उत्सव खूप आणि आमचे विनोद कोळी दादा आम्हाला खूप चांगले आगरी कोळी उत्सवाच्या माध्यमातून खूप त्यांचं काम चालू असते आणि आता चंदुदासा सुद्धा आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
ठीक आहे, तात्या विंचूचा आवाज काढतो, अजून वाढवता येईल, रिबब वाढवा, रिबब वाढवा. हॅलो, लाईटचा इफेक्ट देता येईल. हॅलो हॅलो, कोणी घाबरणार नाही ना, आवाजाला घाबरतात.
कुबड्या कुबड्या, मला बाबा चमत्कारकडे घेऊन चल. लक्ष गब्बरा, मला मंत्र म्हणू दे. ओ भागोदरी पद्मासे ओ फट स्वाहा, म्हणजे तुझा आत्मा बाहेर आणि माझा आत्मा.
Thank you, thank you.
धन्यवाद रमेश भंडारी बंधू. आम.